मालेगाव तालुक्यातील देवघट गावातील अंजनाबाई त्र्यंबक पगार यांचे गट नंबर पाचशे सत्तावीस या क्षेत्रातील सौर पंपच्या प्लेट्स कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दगड टाकून फोडल्याची घटना घडली आहे. अंजनाबाई यांचा मुलगा नंदू पगार हा आपल्या शेतातील पिकांची राखण करण्यासाठी रोज रात्री शेतात जात असतो. परंतु गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून कोणी अज्ञात व्यक्ती हा रात्री अपरात्री हिसवाळ येथील शेतकऱ्यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करत असल्याची घटना घडत आहे. हे शेतकरी हे नंदू पगार यांच्यासोबत शेतात झोपण्यासाठी आल्यावर तो अज्ञात व्यक्ती असा त्रास देत होता. परंतु दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या रात्री त्या अज्ञात व्यक्तीने अंजनाबाई पगार यांच्या शेतातील सौर पंपच्या चार प्लेट्सवर दगड टाकून फोडून टाकल्या असल्याचे दिसत आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात समाधान पगार यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. तरी संबंधित जो कोणी आरोपी आहे त्याचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
माझा पाचशे सत्तावीस गट नंबर आहे. मला इथला पंधरा एक दिवसापासून इथला त्रास आहे की कोण आहे आणि काय आहे ते माहीत नाही. पण मग बाधी आहेच, विश्वासाच माणूस आहे, कोण आहे ते माहीत नाही आम्हाला.
काय त्रास देतोय तो तुम्हाला?
काय पंधरा एक दिवसपासून ते आर I मारतो. चेतन चेतन चौदा आपलं चेतनचं नाव काढतो आणि पवारचं नाव काढतो.
पवार पवार
माझ्या त्याचा काही संबंध नाही हो. पण मला तर माझं सोलर फुटलं त्या दिवशी हो.
ज्या दिवशी जपायला नाही आलं त्या दिवशी
ज्या दिवशी मी झोपायला आलो नाही त्या दिवशी माझं सोलर फुटलं हो.
मी तिथं पिंजारपाड्यावाला
एवढ्या दगडी फेकल्या त्यांनी.
पिंजारपाड्यावाला सांगतो गेम करून गेले.
पिंजारपाड्याचा अनिकेत भाऊ आहे का तो तो मला सांगत होता सकाळी, मी ज्या ज्या दिवशी झोपायला आलो नाही त्या दिवशी तो अनिकेत भाऊ सांगत होता की तुझा नंदूचा गेम करून आलो बा मी. हां, माझा काय गेम करतो तो असं हे.
आणि कसं वा शे शिवारमध्ये यायचंच नाही ते आपले वीस आहे.
आणि आम्ही कसं काय इथं शेतीत काय कसं काय राहायचं बुवा असं. हां हां
शिवार हो, यांची नोंद
तुम्ही पोलीस केस केली का?
कोणी?
तुम्ही
तुम्ही?
हो केले ना.
यांची नोंद दिली.
हो.